नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कागलच्या कृत्रिम धबधब्याची पर्यटकांना पडली भुरळ. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. एकीकडे कोल्हापूर जिल्ह्यात पावसाने हाहाकार उडाला असताना कोल्हापूरकरांना घराबाहेर पडणे मुश्किल बनले आहे. ऐन पावसाळ्यात जिल्ह्यातील धबधबे पाहण्यासाठी प्रशासनाने मज्जाव केला आहे. मात्र कोल्हापुरातील कागल येथील पाझर तलाव हा पूर्ण क्षमतेने भरला असून या तलावावर कागल नगर परिषदेने बांधलेला कृत्रिम धबधबा प्रवाहित झाला आहे. हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होताना दिसत आहे. हजारो नागरिक या धबधब्याचा सहकुटुंब आनंद घेत आहेत. पर्यटकांना या कृत्रिम धबधब्याची भुरळ पडली आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
कागलमध्ये जयसिंगराव तलाव नगर परिषदने कृत्रिम धबधबा तयार केला आहे. तो आता पूर्ण प्रवाहित झाला आहे. त्याचा आनंद सर्वजण लुटत आहे. आम्हाला इथं खूप छान वाटत आहे.
एन्जॉय करायला मस्त, खूप छान झालं, खूप मस्त केलंय.
किरण माने, कागल. या फॅमिलीसहित इथं पर्यटनासाठी म्हणून आलेलो आहे. बरीच पाझर तलाव काय बऱ्याच वर्षापासून इथं प्रवाहित होतो, पण हे धबधबा जो केला यावर्षी चालू झाला, याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी फॅमिलीला घेऊन इथं आलेलो आहे. बरीच कागल आणि कागल परिसरातली बरीच फॅमिली आज इथं आले आहेत. धन्यवाद.